कधी असं झालंय का, तुम्ही पूर्णपणे तयार आहात, पात्र आहात, पण तरीही मुलाखतीतून नकार येतो? असं नक्की का होतं? आज आपण याच एका विचित्र विरोधाभासाबद्दल बोलणार आहोत, जो खूप हुशार आणि अनुभवी लोकांना सुद्धा गोंधळात टाकतो. जरा विचार करा, तुम्ही त्या नोकरीसाठी एकदम परफेक्ट आहात, सगळी तयारी झाली आहे, मुलाखतसुद्धा मस्त झाली असं वाटतंय, आणि मग येतो नकार. खूपच वाईट वाटतं, नाही का? पण थांबा, याच्या मागे एक असं काहीतरी कारण असू शकतं ज्याचा तुम्ही विचारही केला नसेल. माहीत आहे, या अनुभवाला एक खास नाव दिलं गेलंय. त्याला म्हणतात फॉल्स निगेटिव्ह. आणि हो, हे नाव ओळखणं खूप महत्वाचं आहे, कारण ते तुमची विचार करण्याची पद्धतच बदलून टाकेल. हे काही असंच घडत नाही, तर हा संपूर्ण भरती प्रक्रियेमधला एक मोठा दोष आहे.
तर मग हा फॉल्स निगेटिव्ह म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर, जेव्हा एखादा उमेदवार त्या कामासाठी एकदम योग्य असतो, पण मुलाखतीच्या त्या तणावात किंवा विचित्र वातावरणात तो स्वतःला नीट सादर करू शकत नाही आणि त्यामुळे त्याला नाकारलं जातं. आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग माहितीये काय? की दोष त्या उमेदवाराचा नाही, तर दोष त्या संपूर्ण निवड प्रक्रियेचा असू शकतो.
ओके, तर आता या समस्येच्या जरा खोलात जाऊया. स्वतःला दोष देण्याऐवजी चला त्या सिस्टीममधल्या, त्या प्रक्रियेमधल्या त्रुटी बघूया. असं का होतं की मुलाखती चांगल्या उमेदवारांना ओळखायला कमी पडतात?
बरं, मग ही फॉल्स निगेटिव्ह प्रकरणं घडतात तरी का? याची काही सामान्य कारणं आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे मुलाखतीचं ते प्रचंड तणावाचं वातावरण. यामुळे चांगल्यात चांगला उमेदवारही गडबडतो. दुसरं म्हणजे मुलाखतीची रचनाच सदोष असू शकते. कधीकधी मुलाखत घेणाऱ्याचा स्वतःचा काहीतरी पूर्वग्रह असतो किंवा त्यांना पुरेसा अनुभव नसतो. आणि हो, कल्चर फिट नावाचा एक गोंधळ असतोच, ज्याबद्दल आपण पुढे बोलू. याशिवाय कधीकधी स्पर्धा खूप तगडी असते किंवा नशिबाचा भागही असतोच. आणि हा बघा, कल्चर फिटचा सापळा. आजकाल खूप कंपन्या यावर भर देतात. पण विचार करा, फिट होणं म्हणजे काय? फक्त व्यक्तिमत्व जुळणं की मुलाखत घेणाऱ्याला आवडणं? जर असं असेल तर खऱ्या कौशल्याकडे, कामाच्या क्षमतेकडे दुर्लक्ष होऊ शकतं आणि इथेच नकळतपणे पूर्वग्रहांना संधी मिळते.
आणि मग एक अगदीच अनपेक्षित पण मानवी घटक येतो, तो म्हणजे स्पर्धा आणि असूया. हे ऐकायला विचित्र वाटेल, पण कधीकधी मुलाखत घेणाऱ्याला एखादा उमेदवार स्वतःपेक्षा जास्त हुशार किंवा यशस्वी वाटू शकतो आणि मग नकळतपणे असुरक्षतेपोटी त्या उमेदवाराला नाकारलं जातं. हो, असंही होतं.
ओके, तर मग हे कसं ओळखायचं की तुमच्या बाबतीतही असं काही घडलंय का? म्हणजे दोष तुमचा होता की त्या प्रक्रियेचाच? चला, याची काही चिन्ह पाहूया, म्हणजे तुम्हाला हे तुमच्या अनुभवांशी जोडून बघता येईल.
पहिलं चिन्ह, जर तुम्ही सारखं फायनल राऊंडपर्यंत पोहोचताय पण ऑफर लेटर काही मिळत नाहीये, तर याचा अर्थ तुमच्यात कौशल्य नक्कीच आहे. दुसरं, तुमची तयारी एकदम पक्की असूनही मुलाखत घेणारी व्यक्ती निरुत्साही, घाईत किंवा पूर्णपणे विस्कळीत वाटली का? तिसरं, संपूर्ण भरती प्रक्रियेत काहीच ताळमेळ नव्हता, काहीच पारदर्शकता नव्हती असं जाणवलं का? जर याचं उत्तर हो असेल तर शक्यता आहे की तुम्ही एका फॉल्स निगेटिव्हची शिकार झाला आहात.
ठीक आहे, तर आपण समस्या ओळखली. आता सर्वात महत्त्वाचं, यावर उपाय काय? जरी सिस्टममध्ये दोष असले तरी याचा अर्थ असा नाही की आपण काहीच करू शकत नाही. आपल्या हातात नियंत्रण घेण्यासाठी काही जबरदस्त रणनीती आहेत.
चला, एक गेम प्लॅन बनवूया. सगळ्यात आधी मॉक इंटरव्ह्यूजचा भरपूर सराव करा. दुसरा म्हणजे मुलाखत घेणाऱ्याला तुमच्या परीक्षक म्हणून नाही, तर एक संभाव्य सहकारी म्हणून बघा. यामुळे तणाव कमी होतो. तिसरं, तुमच्या उत्तरांसाठी STAR पद्धत वापरा, ज्याबद्दल आपण लगेच बोलू. चौथं, मी काय करू शकतो यापेक्षा कंपनीला माझ्याकडून काय हवंय यावर लक्ष केंद्रित करा. आणि हो, नकार आला तरी फीडबॅक मागायला विसरू नका.
ओके, तर ही स्टार मेथड नक्की आहे काय? हे तुमच्या उत्तरांना एक स्ट्रक्चर देण्याचा एक खूप प्रभावी तंत्र आहे. एस म्हणजे सिच्युएशन, म्हणजे तेव्हाची परिस्थिती काय होती. टी म्हणजे टास्क, तुम्हाला काय करायचं होतं. ए म्हणजे ॲक्शन, तुम्ही नक्की काय केलं. आणि आर म्हणजे रिझल्ट, तुमच्या कामाचा परिणाम काय झाला. या पद्धतीमुळे तुम्ही फक्त काय केलं हे नाही सांगत, तर तुमच्या कामाचा नेमका काय फायदा झाला हेही स्पष्टपणे समोर ठेवता.
ह्या सगळ्या टिप्स आणि टेक्निक्स खूप महत्त्वाच्या आहेत, यात काही शंका नाही. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एक सगळ्यात मोठा बदल करायचा आहे आणि तो म्हणजे आपल्या मानसिकतेत. नकाराकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलणं खूप गरजेचं आहे.
आणि ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, मुलाखतीत मिळालेला नकार हा तुमच्या पात्रतेवर किंवा तुमच्या मूल्यावर शिक्कामोर्तब नाही, तो अजिबात नाही. बहुतेक वेळा तो फक्त एका सदोष प्रक्रियेचा किंवा चुकीच्या वेळेचा परिणाम असतो. लक्षात ठेवा, दोष सिस्टमचा असू शकतो, तुमचा नाही.
आणि जाता जाता एक प्रश्न तुमच्यासाठी सोडून जातो. जर मुलाखतीची ही पारंपरिक पद्धतच इतकी सदोष असेल, तर मग खऱ्या अर्थानं प्रतिभा ओळखण्यासाठी कंपन्यांनी आणखी कोणते मार्ग शोधले पाहिजेत? जरा विचार करा यावर.